नमस्कार, मी विकास मिरगे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने. आता निवडणुका सुरू होतील, निवडणुका जोश उत्साह होईल कार्यकर्त्यांना, कर्जतकरांना. मूळ मुद्दा असा आहे की कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने हौशे नवशे गवशे सगळे नगरसेवक जे आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते हे पुन्हा जागृत होतील, कर्जतकरांच्या समस्येवर व्यासपीठावर बोलतील. कर्जतचे बोलवते धनी म्हणजे आम्हीच कर्जतचे आहोत, विकासादृष्टी आम्हीच प्रयत्न करतो, असे तसे सगळे भाषणं करतील. मूळ मुद्दा असा आहे की चार पाच वर्षामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने का असताना नगरसेवकांनी काय केलं, नगरसेवकांनी कुठल्या प्रकारे अजेंडा केला, सगळे नगरसेवक जे आहेत ठेकेदार बनले, तुमचे आमचे प्रश्न कुणी सोडवले का, कुठल्या नेत्याला अजेंडा घेऊन विकासाचे महत्त्वाचे मुद्दे मांडलेत का, हे आता कर्जतकरांनी बघितलं गेलं पाहिजे. जरी निवडणुका दोन तीन महिन्यापूर्वी होतील, जानेवारी आधी निवडणुका घेण्याच्या आधी जरी न्या-, न्यायालयाने दिले असले तरी मूळ मुद्दा असा आहे की कर्जतचे नगरसेवक जे माजी आहेत सध्या झालेले ते करतायत काय, सर्वांना पैसे ब-, जे आहेत तिजोरी भरण्याचे काम त्यांनी स्वतःला केलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की किती कर्ज किती, अ, बघा, मला कर्जतकरांना, अ, मला सांगूस वाटतं, एखादा नगरसेवक राहिला का चर्चेतला चेहरा, तो तुमच्या सुखदुःख कुणी मांडलेत का, कुठले स्वतःच्या वार्डपुरतं किती विकास केला, स्वतःचा किती विकास झाला, हे सगळे प्रश्न पडले. हे प्रश्न विचारावे लागतील, कारण कर्जतमधला एखादाही नगरसेवकाला वाटलं नाही की आपण अजेंडा घ्यावा, चांगल्या पद्धतीने काम करावं, असे एक दोन मु-, कदाचित असतीलही कदाचित, अ, पण मूळ मुद्दा असा आहे की एखादा फ्रेम, एखादा चांगला स्वच्छ प्रामाणिक असा कर्जतच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये नगरसेवक कर्जतकरांना दिसतोय का, ही चांगलं केलं, हे स्वच्छ केलं, लोकांसाठी झटतोय, बोलतोय, काम करतोय, कुठल्या आपल्या बाबा वे-, एक एखादा चेहरा तरी आहे का भविष्यामध्ये जर आमदारकीची निवडणूक व्हायची वेळ आली तर एखादा चेहरा म्हणून कर्जत नगरपालिका हा नगरसेवक आहे तो कर्जतच्या राजकारणामध्ये आला गेला पाहिजे, त्यांनी उमेदवारी, अ, आमदारकी लढवली पाहिजे, असं तर आहे का, ह्याचं आत्मपरीक्षण कर्जतकरांनी केलं गेलं पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे की कर्जतच्या नगरपालिका किती मनोरंजन असेल, कर्जतकरांसाठी किती काम करतायत. अनेक प्रभागामध्ये जर बघितलं, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, या ठिकाणी नगरसेवक विविध समस्या, राजकारण असेल, सामाजिक उपक्रम असेल, सांस्कृतिक कार्यक्रमाची देवाणघेवाण केली जाते, मात्र कर्जतमध्ये तसं होतंय का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे अंतर्गत संघर्ष जे आहे प्रत्येक पक्षामध्ये आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये आहे, परंतु एखाद्या नगरसेवकाला स्वतःची फ्रेम, स्वतःचा चेहरा हे कर्जतकरांच्या सुखदुःखासाठी हा कुठला नगरसेवक आहे का, याचं आत्मपरीक्षण कर्जतकरांनी केलं पाहिजे. जे सगळे कामं ठेकेदारी करण्यासाठी होत आहे, त्यामुळे आता विचार केला गेला पाहिजे कर्जतकरांनी असे लोक निवडून द्यायचे का, निवडून द्यायचे का, अशा लोकांना आपण जवळ करायचं का. त्यामुळे कर्जतकरांनी कर्जतचा विकास झाला पाहिजे. मुंबई पुण्यापासून जवळ असलेलं आपण हे कर्जत मध्यवर्ती ठिकाण आहे, सेंट्रल आहे, मग कर्जतचा विकास झपाट्याने होला गेला पाहिजे. अनेकांचे रस्ते, अ, जे वा नगरसेवक काम करतात निकृष्ट दर्जाचे आहेत, रस्ते असतील किंवा गटाराचे काम असेल, नाले सफाई असेल, किती निकृष्ट करतायत, किती अनेकांचे रस्ते जे आहेत त्याच्यावर निधी काढला जातो, याचं उत्तर कोण देणार, याचं उत्तर कर्जतकरांनी घेतलं पाहिजे. आम्ही तुम्ही आम्ही मतदान करणार आहोत, पण मतदान करताना तुम्ही आम्ही पैसे घेऊ नका. मतदान विकासाला करा, पुढच्या दूरदृष्टीला करा, नाहीतर तुम्ही पैसे घेतल्यानंतर अशीच परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे कर्जतकरांनो चांगले नगरसेवक निवडून द्या. आता नगरसेवक वीस बावीस होतील, काय वा अजून वाढलेले आहेत. आता प्र रचना काय का आता पडतील, काहींचे प्रभाग आता कशा पद्धतीने पडले ते आपल्याला पाहावे लागेल. त्या दृष्टीने राजकारण होणार आहे. त्यामुळे आरक्षण आता पडणार आहेत. आता कोण नगराध्यक्ष होणार, कुठला नगरसेवक कुठला, कुठल्या प्र हे हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र कर्जतकरांनी विचार केला पाहिजे, असे लोक निवडून द्यायचे आहेत का? निवडणुकीत तोंडावर तुम्हाला पूर्ण घराघरात फिरतील, पायऱ्या चढतील, चार मजले सात मजले पायऱ्या चढतील, मग आम्हाला मतदान मतदान करा. पण तुमच्या सुखदुःखामध्ये किती नगरसेवकाला किती काम केलं, किती त्यांनी विकासाचा अजेंडा तुमच्या समोर ठेवला, कुठल्या नगरसेवकाने अजेंडा काढला की हो मी पाच वर्षामध्ये हे काम केलं, कुठल्या नगरसेवकाचं मला तर दाखवा तुम्ही, मी पाच वर्षामध्ये हे काम केलं, एका वर्षामध्ये हे केलं. त्या निवडणुकीनिमित्त ते बोगस पॅम्पलेट छापतील तुमच्या पुढे, सोसायटीमध्ये वाटतील पत्रावळीसारखे, हे घ्या हे घ्या पाच वर्षात केलं. पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवलं का रिझल्ट, हे काम केलं नाही, ते दाखवू शकले नाहीत ना. मग आता हे बोगस पॅम्पलेट तुमच्या कागदपत्र पेपरसारखे देतील, हे केलं ते केलं, याचे फोटो त्याचे फोटो. याचा विचार करा कर्जतकरांनो, नाही तर तुमचं आमचं कर्जतचं नुकसान हे लोक करतील हे माझा विश्वास आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये पारदर्शकता नगरसेवक काही दिसत नाही, कुठल्याही विकासाला अजेंडा मांडणारा नेता दिसत नाही. स्वतःच्या टक्केवारीसाठी स्वतःच्या हितासाठी काम करणारे काही नगरसेवक असतील, काही कदाचित एक दोन असू शकतील, कदाचित माझ्या चष्म्यातून बघण्याचा वेगळा अंदाज असू शकतो, पण असे तर मला काही नगरसेवक दिसत नाही. त्यांचे दिसले त्यांनी नक्कीच विकासनामावर संपर्क करावा, त्यांची सुद्धा बाजू मांडण्याचा प्रयत्न करू. परंतु कर्जतमध्ये चर्चेतला चेहरा, चर्चेतला नगरसेवक मला काय दिसला नाही, मला काय दिसताना दिसून येत नाही आहे. धन्यवाद.